आम्ही कोकणात आलो आहे होलीला. आज हो आज होली पौर्णिमा आहे. आज तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला भेटेल कोकणामध्ये होलीमध्ये. बघा आता ही कशी लाकडं वगैरे लावलेली आहेत. आता हिला पूर्ण सजवणार होलीला व्यवस्थित. हे सर्व कव ह्याला क कवाल आणलेलं आहे. हे गवताचे ओरड वरड वरण आहे. तिकडे मोठी होली आहे, इकडे छोटी होली आहे. आमच्या ही वाडीतली होली आहे. ही दोन होल्या लागतात दरवर्षीप्रमाणे. आम्ही सुरतवरून आलो आहे कोकणात शिमग्याला, दरवर्षी येतो शिमग्याला. पूर्ण तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल शेवटपर्यंत. इकडे बघा आमट्या वगैरे वाजवू आम्ही. या बघा सर्व या आमट्या वगैरे आहेत, दिंडे वगैरे. हे आता होम लागेल तेव्हा ह्या होणार. आणि इथे एक दगड आहे तिकडे वरती, जे तुम्हाला होम लागेल ना तेव्हा नक्की दाखवू. बघा ही दगड आहे, या दगडीवरती भरपूर जुनी वर्ष दगड आहे. त्या दगडीवरती आम्ही लहानपणापासूनच आमट्या वाजवायचो. ही बघा ही दगड आहे फेमस. आणि दिंडे वगैरे हे बघा, हे दिंडे आहेत. हे आता मी होमामध्ये वाजवणार होम पेटवल्यानंतर. पूर्ण ब्लॉग तुम्हाला नक्की बघायला भेटेल. आणि होलीवरती बॉम्ब बॉम्ब वगैरे मारू, ते पण भजन वगैरे फाक वगैरे बोलू पूर्ण. हो तुम्हाला दाखवतो होलीवरती काय वैशिष्ट्य असतं बघा. हे हे खास वैशिष्ट्य असतं होलीवरती. हे बघा,
उठला या ना, उठलाय.
हे गोले उचलायचे असतात. हे बघा, हे खास वैशिष्ट्य असतं होलीचं. ते बघा माझा मोठा मुलगा, छोटा मुलगा उचलतोय सर्व. हे गोले असतात होलीचे. आणि हे असे पाठीमागून टाकून घ्यायचे असतात. बोंब वगैरे मारायचे असतील. हो, बोंब वगैरे जरा एकदा मारून दाखवा. पोरांनी एकदा बोंब मारून दाखवा.
अरे आम्ही
नक्की नक्की तुम्हाला बघा मस्त मजा येईल कोकणामध्ये. काय वैशिष्ट्य खास शिमग्याचं. नक्की तुम्ही आमचा ब्लॉग पूर्ण बघा आणि तुम्हाला माहिती पडेल कोकणात होली कशी लागते, कसं काय सर्व असतं. आता या होलीला पुन्हा एकदा व्यवस्थित लागलं.
आमच्या काय दोन्ही बालके.
हो तो असतो काय हो.
इथं होली होली सजवायला चालू झालेली आहे आता.
हे आमचे बाबा, हे आमचे लय जुने बाबा आहेत, हे आमच्या भरून देतात.
होलीला आम्ही गाराणे कसे गातो, ते नवस वगैरे कसे बोलतात पूर्ण तुम्हाला बघायला भेटेल. होली सजवायला सुरुवात केली.
हे राणी बाबा हे जुने आहेत लय, यांची परंपरा आहे होळी लावायची.
परंपरा आहे, त्यांच्या पाठीमागे आम्हाला चालवायचं आहे. ते आता आम्हाला दाखवत आहे सर्व पोरांना. बघा असे बघून देवा शिका, शिका सर्वांनी, असे सर्व शिका.
इकडे मारतो.
त्यांच्या पाठीमागे आम्हाला चालवायचं आहे सर्व पोरांना. बाबा तुला काय जरा बोलायचं आहे?
चालणार कोण आहेत ते आहेत कुठं हे?
S K official five seven double eight या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा नक्की. आणि बघा या होलीला कशी आता पूर्ण सजवलेली जाईल व्यवस्थित. साईडला घेताना दाखवतो इथं व्हिडिओ कर, तिकडे त्याची पण कर.
डुबी कर.
अरे लाकूड अरे लाकूड झाले एक दो. आपण काय तो
बघा छोटी होली सजवायला पण चालू झालेली आहे आता. बस थोड्याच वेळात छोटी होली पण आणि मोठी होली पण सजवून होणार आहे.
तिकडे ये वंड्या.
ए बाबा हे फोन.
थांबा, जाऊ ह्या पहिला लावून होत्या. बघा पूर्ण कशी होलीला सजवली जाते व्यवस्थित. बघा अशी पूर्ण होली आहे.
पूर्ण होली सजवलेली आहे. आता याच्यावरती पूर्ण गवत येईल.
काशा काशा
हा हा कवाल घे भाऊ, इथे दाबा इथं चेपवर.
जरा बदला.
हे बघा पूर्ण होली सजवून झालेली आहे आता मस्तपैकी. बघा कशी सजवलेली आहे पूर्ण.
काय गो कमाल आलो मारा पुढे जा, पुढं जा पुढं. हा भैया. अरे त्या असतात काट्या. असं बघ, असं बघ कशा काटू असेल त्या.
चला चला चला, एक जोर मारे, एक जोर बाबा सर्वेश, एक जोर.
आमच्या पंचाची आडी आडी हो.
सरगोटला रे, सरगोटला होय आमचं सरगोटलं.
होलीची पूजा आता चालू झालेली आहे.
भाऊ जरा पाणी आण आणखीन जरा जर पाहिजे द्या इकडे. आणू का तांब्याबरोबर? येऊन दाखवा आहे.
आले हो का तुमच्या हातात? हो खाली बघ. हा नको खाली उनको खाली उनको खाली उनको. हो या भेटा आधी येऊ.
हा
हा माझा आहे.
हा
आणि रोशन का चला येऊन
फुलं ना एवढीच आहे.
फुलं नाहीत काय?
जाऊ दे.
तुला आहेत काय?
आहेत का नाही सांगू?
दोनच आहेत ना.
हा.
हे बघ हा नंदा जाधव.
हा तेव्हा ते म्हणतो येत ठेवा आपल्या मग त्याचा हाय त्याचा पण नाही
हा तोच तोच आहे ना. हा पानाचा विडा, हा पानाचा विडा.
हा का?
हे हे तांदूळ आहे का? तांदूळ हे हे पेर आहे का आमचा?
ते आठवण करा फक्त. तुला मित्र होते.
हा, हे यात- यात तांदूळ आहे पण. नाव सांगतो.
हे हे तुमचं जाण करा प्रत्येकात सांगा फक्त.
हा, मग ते तांदूळ आहे.
हा, काय कोणाच्या ह्याच्यात?
तांदूळ ठेवले ते.
ते पण म्हटलं.
पान आणलं रे बाबा.
बाबू.
हो.
मग इथं लाव, इथं लाव, इथं लाईनशीर लाव, इथं लाव.
अरे श्रवण.
इथं ठेव, ह्याच्यावर ठेव, असंच ठेव, ठेव ह्याच्यावर, तिकडे शेंडी कर अशी.
वा बाबू इकडे बघा.
ते नंतर सांगायचं नाव आठवणीने.
नंतर सांगायचा, आज तो नाही. जरा आमचं लाव द्या. गेलं देवाय.
नाही.
ना मी आता हे दिवस दाखवतो.
आंबकर जनावर थंडीने आणणार तर मी जाऊन.
हम्म, घ्या त्याच्यात आहेत.
ए चला घरी, इकडे जा बसा. जरा एका मारा.
इकडे ये जरा एका एक हो सर्विस इथे सर्वांनी बॉक्स खोल आणि इथले एक एक तुकडा द्यायचे.
हे बॉक्स पैसे इकडे परत.
थोडे थोडे एक एक तुकडा काढा तिथे त्या कागदावर ना.
लाडू.
हा येते असा तुकडा काढ.
एक एक केळा काढ.
यातला काढलाच ना तिथं अर्धा अर्धा. हो एक एक काय हम्म. होलीची पूजा चाललेली आहे. होली पूजन चालू आहे. त्याच्यानंतर फाग बोलले जातील पूर्ण भजन. त्यानंतर होलीला हो.
आता पूजा झाली, आता हे करून घेऊया ना.